नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शेंगदाणा चिक्की बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आता आपण ते छानपैकी भाजून घेऊया. कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण याची साल काढून घेऊया. आता आपण याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरला असं जाडसर काढून घेतलेला आहे. आता आपण पोळपाटाला छानपैकी तूप लावून घेऊया. एक चमच तूप घेऊया. त्यामध्ये आपण एक वाटी गूळ घालूया आणि छानपैकी याचा पाक बनवून घेऊया. छानपैकी आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालूया हे आणि छानपैकी खालीवर करून घेऊया. गॅस बंद करून घेऊया. आणि छानपैकी आपण आता हे लाटून घेऊया. गरम गरम असतानाच लाटून घ्यायचं.
आता आपण चाकूने वड्या पाडून घेऊया. गरम असतानाच वड्या पाडून घ्यायच्या. आता थोडा वेळ आपण थंड करायला ठेवूया. मस्त अशी आपली शेंगदाण्याची चिक्की तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.